कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयावृंदे भवन भवाती सहति नमामि. कर्पूरपुराणी न मनोहरेण पौड्रमवृते सही संगती. ओम महालक्ष्मी नमो नमः. विष्णुप्रियाई नमो नमः. धनप्रदायी नमो नमः. विश्वजननी नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम विष्णुप्रियाई नमो नमः. या मंत्रांचा अर्थ तुम्हाला तर माहितीच आहे कदाचित. चला तर आपण जाणून घेऊयात जे की जे महागौरी आहे, जे महालक्ष्मी असते, ते आपण आपल्या घरामध्ये नेमकं का बसवतो एवढं सुंदर रूप. त्याचबरोबर ही जी महालक्ष्मी असते, ही जी महागौरी असते, यांची पूजा नेमकी का केली जाते, या सर्वांचं आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती घेणार आहोत. त्यासाठी जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. जे महागौरी आहे, महागौरी आपण पूजा करत असतो आणि गणपतीच्या वेळेस गौरी पूजन करत असतो आणि त्यावेळेस नेमकं आपण जे गौरी असतात त्या गौरींची पूजा का केली जाते आणि त्याचबरोबर त्या गौरींना आपण एवढी सजावट का केली जाते आणि त्याचबरोबर जे रहस्य आहे, हे रहस्य जे महागौरीची जी कहाणी आहे, हे कहाणी अतिशय महत्त्वाची आहे आणि ही जी कहाणी जे कोणी व्यक्ती ऐकतील, हे ऐकल्यानंतर त्यांची गरिबी दूर होत असते आणि ते व्यक्ती आपल्या गरिबीतून ते मुक्त होत असतात. अशी ती कहाणी आहे, ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि जे महागौरीचं जे त्याचबरोबर महालक्ष्मीचं जे रहस्यमयी कहाणी आहे, हे रहस्यमयी कहाणी आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हे तर तुम्हाला तर माहितीच असणार आहे की बाबा अगोदर जेव्हा देवाची निर्मिती होण्याच्या अगोदर समुद्रामध्ये महामंथन सुरू होतं आणि महामंथनामध्ये एक मोठा पर्वत होता आणि त्या पर्वताला एक मोठा अजगराने गोल गुंडाळलेलं होतं आणि तो महापर्वत जो होता तो पर्वत एका कासवाच्या पाठीवरती होता आणि जास्तीत जास्त महामंथनामध्ये जे त्रास होत होता नंतर एक कासव आणि दुसरं जे अजगर आहेत, अजगर म्हणजेच आपण त्यांना नागदेवता असे म्हणतो, ते नागदेवता जे आहेत त्या नागदेवतांना खूप इजा होत होत्या, खूप इजा होत होत्या, कारण की तो नाग जो होता तो एक सापमुक्त नाग होता आणि तो नाग एक साप शापित नाग होता. त्यासाठी त्या नागाला म्हणजेच ते जी नाग आहे त्या नाग महामंथनामध्ये होता आणि महामंथनामध्ये एका साईडला नागाच्या शेपटीच्या साईडला देव होते आणि त्यांचं जे तोंड होते तोंडाच्या साईडला राक्षस होते आणि राक्षस आणि देव यांच्या दोघांच्या वृत्तीनुसार त्या दोघांमध्ये एक पैज लागली होती की जे महामंथनामध्ये जे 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 काही येईल, एक वस्तू राक्षस आणि एक वस्तू देव असे दोघांमध्ये वाटण्यात येणार होते. अशा प्रकारे त्या दोघांमध्ये वाटण्यात येत असल्याने दोघांच्या शर्यतीनुसार ते महामंथन सुरू करण्यात आलं. महामंथनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी निघत होत्या आणि येत होत्या. जेव्हा अचानकच जो आभाळ असते ते आभाळ एकदम काळोख्याचा अंधार झाला आणि विजाचा कडकडाटसह अतिशय महामोठं महामंथन सुरू झालं आणि त्या महामंथनामध्ये विजाचा कडकडाट होऊ लागला आणि जे विजांचा कडकडाटसहित आणि समुद्रामध्ये जे पाणी आहे, अथांग महासागर जे पसरला असतो, त्या पसरलेल्या महासागरामध्ये पाणी विस्कळत होत होतं आणि त्यामधून वेगवेगळ्या वस्तू येत होत्या, वेगवेगळ्या गोष्टी येत होत्या. त्यामधून पहिल्यांदा विष निघालं. विष हे महादेवाने ग्रहण केलं हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. त्यामधून काढण्यात आलं वेगवेगळ्या अशा गोष्टी आणि नंतर त्यामधून महालक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोघींचा त्या महामंथनामधून उदय झाला. उदय झाला आणि महालक्ष्मी आणि अलक्ष्मी हे वर आल्यानंतर सर्व आश्चर्यचकित झाले. आता लक्ष्मी काय आहे आणि अलक्ष्मी काय आहे हे कुणालाही माहिती नव्हतं. तर लक्ष्मीचं काम होतं, ज्या घरामध्ये लक्ष्मी येईल त्या घरामध्ये सुख, संपदा, ऐश्वर्य, धन, संपत्ती, यश, आनंद अशा वेगळ्या गोष्टी घेऊन ते लक्ष्मीचं काम हे होतं. आणि अलक्ष्मीचं काम घरामधील संपत्ती दूर करणे आणि घरामध्ये जी दारिद्र्य आहे ती दारिद्र्य निर्माण करणे आणि घरामध्ये जी चिडचिडपणा, त्याचनंतर अपयशाची कारणे हे सर्व अलक्ष्मीचं कार्य होते. आणि लक्ष्मी आणि अलक्ष्मी कोण घ्यायचं, तर हे लक्ष्मी आणि अलक्ष्मीला कोणत्याही देवी देवताने स्वीकार केलेलं नव्हतं. तरी लक्ष्मी आणि अलक्ष्मी ह्या दोघी बहिणी होत्या आणि नंतर या दोघींचं हळूहळू जसजसे ते ह्या सृष्टीचा विकास होत होता, जे लक्ष्मी आणि महालक्ष्मी ही जी दोघी होत्या या दोघींचा विवाह एकाच घरात झाला आणि एका घरामध्ये झाल्यानंतर या दोघी एका घरामध्ये गेल्यानंतर त्यांना माहेर माहिती नव्हतं आणि माहेराचं त्यांना सुख कदाचित काहीसुद्धा माहिती नव्हतं. त्यासाठी ते सासरला जास्तीत जास्त कंटाळून गेले. या लक्ष्मी आणि महालक्ष्मी या दोघी होत्या. आणि असंच लक्ष्मी आणि महालक्ष्मी हे रस्त्यामधून जात असताना जो महामंथनामध्ये जो अजगर होता त्या अजगराच्या पाठीवरती खूप इजा झालेल्या होत्या आणि त्या नागाला खूप जास्तीत जास्त एका आजारामध्ये ग्रस्त झालेला तो नाग होता. आणि त्या नागाला त्या देवीदेवतांनी श्राप दिलेला होता की काही कारणास्तव तो सापित नाग होता आणि सापित नागाला एक जेव्हा लक्ष्मी आणि महालक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीचा हात जेव्हा नागावरून फिरवण्यात येईल तेव्हा तो नाग श्रापमुक्त होणार होता. त्यासाठी नाग दररोज चिरकायचा, दररोज त्या आजारामध्ये ग्रस्त असल्याने तो दररोज आवाज करीत तो नाग दररोज प्रत्येकांना मदत करण्यासाठी विचारत असायचा, परंतु त्या नागाला मदत करण्यासाठी कोणतीही व्यक्ती आणि त्याचबरोबर कोणतीही देवता आणि त्याचबरोबर कोणतीही देवी त्या ठिकाणी येत नव्हती. आणि वचनानुसार लक्ष्मी आणि अलक्ष्मी त्या नागाच्या ठिकाणाहून जात असतात आणि नागाचा जो आवाज असतो तो आवाज लक्ष्मी ऐकते आणि लक्ष्मी ऐकल्यानंतरच हळूच आपला हात त्या नागाच्या बिळामध्ये घालते आणि जो नाग आहे त्या नागाच्या अंगावरून ती आपला जो हात असतो तो हात त्या नागाच्या अंगावरून ती फिरवते आणि फिरवल्यानंतर जो नाग विविध आजारांनी ग्रस्त झालेला होता तो नाग एकदम आजारमुक्त होतो आणि आजारमुक्त होऊन तो नाग श्रापमुक्त होतो आणि नाग जो असतो तो नाग अतिशय आनंदी होतो आणि एवढा खुश होतो, एवढा खुश होतो की तो बाहेर येतो आणि आपल्या बिळाच्या बाहेर येऊन तो जी लक्ष्मीने हात फिरवलेली होती त्या लक्ष्मीला सांगत असतो की लक्ष्मी माता तुम्हाला काय पाहिजे, म्हणजेच गौरी माता तुम्हाला काय पाहिजे सांगा, मी तुम्हाला माझं सर्वस्व देण्यासाठी मी तयार आहे आणि तुम्ही जे वरदान मागचाल ते वरदान मी पूर्ण करेन, अशी गोष्ट लक्ष्मीला नागदेवतांनी सांगितली. आणि नागदेवतांनी सांगितल्यानंतर लक्ष्मीने आणि अलक्ष्मीने नागाला सांगितले की आम्हाला काहीसुद्धा नको आहे, आम्हाला कोणतीही सुखसुविधा नको आहे, काहीसुद्धा नको आहे, आम्हाला माहेराचं सुख पाहिजे, आम्हाला खूप आम्ही सासरमध्ये असून खूप कंटाळतो आणि त्या सासरमध्ये राहून आम्हाला खूप जास्तीत जास्त त्रास झाल्यासारखा होत असतो, आम्हाला फक्त 2.5 दिवसाचं माहेर दे आणि त्या 2.5 दिवसामध्ये एवढं चांगलं माहेर असू दे की खूप चांगलं माहेर असू दे. त्यासाठी नागाला ते वरदान मागतात. अशा प्रकारे नागाने लक्ष्मीला आणि अलक्ष्मीला ते 2.5 दिवसाचं माहेर देण्यासाठी ही जी गौरीपूजनचा जो सण असतो हा 2.5 दिवसाचा सण असतो आणि हा सण तेव्हापासून साजरा करण्यात आलेला आहे आणि तेव्हापासूनच लक्ष्मी आणि अलक्ष्मी हे आपल्या घरामध्ये नांदत असतात. त्यामुळे लक्ष्मी आणि अलक्ष्मीचं माहेर हे आपलं घर असते आणि 2.5 दिवसासाठी आपल्या घरी ते येत असतात आणि 2.5 दिवसामध्ये ते लक्ष्मी आणि अलक्ष्मी आल्यानंतर आपण त्या दोघींनाही विविध अलंकारामध्ये, विविध सोन्यामध्ये, विविध सजावटीमध्ये आपण त्यांना विविध सौंदर्यामध्ये सजवत असतो आणि चांगल्या स्वरूपामध्ये त्यांना थाटामाटामध्ये आपण आपल्या घरामध्ये आणून बसवीत असतो आणि त्याचबरोबर त्यांना आपल्या घरामध्ये आग्रहाचं निमंत्रण देत असतो. तेव्हा लक्ष्मी आणि अलक्ष्मी हे आपल्या घरामध्ये येत असतात आणि आल्यानंतर जे येत असताना ते आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, धन, संपदा, आनंद हे सर्व गोष्टी ते आपल्या घरामध्ये घेऊन येत असतात. ज्या प्रकारे नवीन जे सून असते ते सून आपल्या सासर आपल्या माहेरी जात असताना विविध गोष्टी घेऊन जात असते. तसंच लक्ष्मी आणि अलक्ष्मी हे आपल्या घरी येत असताना सुख, समृद्धी, ऐश्वर, धन, संपदा, आनंद आणि यश ह्या सर्व गोष्टी त्या घरी घेऊन जात असते. त्यासाठी आपण या माझे महागौरीची जी पूजा असते ते आपण ती पूजा करत असतो. त्यांना विविध अलंकारामध्ये सजावट करून ठेवत असतो आणि त्यांना विविध जे फराळीचं म्हणा, त्याचबरोबर विविध डेकोरेशन म्हणा, त्याचबरोबर त्यांना वेगवेगळी जी साज सजावटीची जी कामकाज असतात ते सर्व आपण त्या गौरीची पूजा करत असतो. या सर्व गोष्टीमुळे आपण त्यांची पूजा करत असतो आणि हेच रहस्य ह्या लक्ष्मीचं आणि ह्या महागौरीचे हे रहस्य आहे. आणि हे जे मंत्र आहे हे मंत्र तुम्हाला कदाचित माहिती आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाई नमो नमः, धनप्रदायी नमो नमः, विश्वजननी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाई नमो नमः. या मंत्राचा अर्थ तुम्हाला कदाचित माहिती असेल. आणि हे जे मंत्र आहे हे मंत्र एका महालक्ष्मीला नमस्कार करण्यासाठी हा मंत्र आपण वापरत असतो, ज्यात ओम ही सर्वस्व आणि शक्तीचे प्रतीक आहे आणि महालक्ष्मी ही विपुलता आणि समृद्धी देणारी देवी आहे. आणि नमो नमः याचा अर्थ पुन्हा पुन्हा नमस्कार करणे होय किंवा आराधना करणे असा आहे. या मंत्राचा जप केल्याने देवी लक्ष्मीची पूजा मिळते आणि जीवनात धन, आनंद, यश आणि वेगळी जी ऐश्वर आणि जी आपल्या घरामध्ये जे यश घेऊन येत असते हे सर्व यश आपल्या घरामध्ये येत असतात. आणि जे ओम जो शब्द आहे या ओम या शब्दाचा अर्थ हा एक असा पवित्र आणि सर्वस्व शक्तीचे प्रतीक असलेला ध्वनी आहे जे ब्रह्मांड आणि सर्व सृष्टीशी संबंधित आहे. आणि महालक्ष्मी हे जी मंत्र आहे या मंत्रामध्ये महालक्ष्मी जो शब्द आहे हे देवी संपत्तीची, ऐश्वर आणि समृद्धीची देवता आहे आणि ही विपुलता आणि भौतिक तसेच आध्यात्मिक समृद्धीचे स्रोत आहे. आणि नमो नमो हा जो शब्द आहे, नमो या मंत्रात नमो नमो नमः याचा वारंवार उपयोग करत असतो आणि याचा वारंवार नमस्कार करण्याची किंवा अत्यंत आदरपूर्वक विनंती करण्यासाठी या गोष्टींचा उपयोग केला जात असतो. आणि धन आणि समृद्धी या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीच्या जीवनात आर्थिक समृद्धी वाढते आणि धनसंपत्ती आकर्षित होत असते. आणि यश आणि आनंद हे जी मंत्र आहे या मंत्रामध्ये देवी महालक्ष्मी कृपेने जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात आणि जीवनामध्ये स्थिरता येते आणि आध्यात्मिक लाभ निर्माण होतात. देवी लक्ष्मीकडून भौतिक आणि समृद्धीवर आध्यात्मिक भरभराट व आशीर्वाद आपल्याला मिळत असते. हे जे मंत्र आहे हे मंत्र तुम्हाला माहिती आहे की हे आताच मी मंत्र आपण म्हणल्यासारखं ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाई नमो नमः, धनप्रदायी नमो नमः, विश्वजननी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाई नमो नमः. हे जे मंत्र आहे हे मंत्र आपण या देवीच्या समोर पूर्वीकडे तोंड करून आपण शांतचित्तेने आणि त्याचबरोबर मन आपलं एकाग्रता ठेवून आपण हे जे मंत्र म्हणल्यानंतर आपल्याला सर्व इच्छा आकांक्षा आपल्या मनातल्या पूर्ण होत असतात आणि आपल्या घरामध्ये धन, संपदा, ऐश्वर, सुख, समृद्धी ह्या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये घेऊन येण्याचं कार्य करत असते आणि आपल्या मनातील इच्छा आकांक्षा हे पूर्ण करत असतात. अशा प्रकारे जी महालक्ष्मी आणि महागौरीची जी पूजा असते ही पूजा आपण <clears throat> ह्या कारणास्तव आपण करत असतो.
आणि जी महालक्ष्मीची जी पूजा आहे, ह्या पूजावरूनच आपण जी पूजा करत असतो, ह्या पूजावरून आपल्या घरामध्ये धन संपत्ती ऐश्वर हे नांदत असते.
वंदन सद्भाव लक्ष्मी चरण पावन रे कमल आसन कमल वंदन कमल ते नेम लक्ष्मीचे चक्र गदा हाती माता आदिशक्ती प्रसन्न होती जगन्माता जगाला आधार चालवी व्यवहार निर्वे अलंकार शोभती ते प्रसन्न होईल धनधान्य देईल संकटा देईल दूर दूर माझ्या देवी ही प्रार्थना सुख समाधान कुटुंब कल्याण वर देई चित्त शुद्ध करी दैन्य दूर करी निर्मळ अंतर ठेव सदा.
प्रत्येक व्यक्ती म्हणतात की बा जी महागौरी असते, ह्या महागौरीची पूजा आमच्या घरामध्ये पहिल्यापासून नाही तरी आपण करू नये. ह्या गोष्टी सर्व चुकीच्या आहेत. ज्यांच्या घरामध्ये धन संपत्ती ऐश्वर आनंद ह्या जी गोष्टी असतात ह्या सर्व घेऊन येण्यासाठी आपण ह्या लक्ष्मीची पूजा अर्चना करण्यासाठी आपण हा सण साजरा करत असतो. आणि ही जी कोणी ही जी कहाणी आहे लक्ष्मीची आणि महागौरीची जी कहाणी आहे, महागौरीची आगमनाची जी कहाणी आहे, हे कहाणी जो कोणता व्यक्ती ऐकेल त्यांची गरिबीतून सुटका होत असते आणि गरिबीतून तो मुक्त होत असतात.
जी चूक झाली माय पोटी घाली तूच आता आवाली भक्तजना ते अष्टक गातील जे लोक श्रद्धाळू भाव पावतले. ववाळू आरती जय जय लक्ष्मी माता, ववाळू आरती जय जय लक्ष्मी माता.
आणि प्रत्येकाच्या घरी आजकाल आपण पाहत असतो की बाबा प्रत्येकाच्या घरी महागौरीची जी पूजा केली जाते ती पूजा वेगळ्या वेगळ्या चालीरीतीने केली जात असते.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारीशी तू भक्ता.
परंतु प्रत्येकाच्या घरी अशी महागौरीची पूजा करावी आणि महागौरीची पूजा केल्यानंतरच त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर आनंद या सर्व गोष्टींची धन संपत्ती या सर्व गोष्टींचा वास त्या घरामध्ये होत असतो आणि प्रत्येकांच्या घरामध्ये ऐश्वर्यसुद्धा नांदत असते.
ववाळू आरती जय जय लक्ष्मी माता, ववाळू आरती जय जय लक्ष्मी माता. प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारी शिव तू भक्ता. पूर्वजन्मीची व्रत पुण्याई वैभव राणीला गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला.
आणि अशा प्रकारे हे महालक्ष्मीची कहाणी आहे.
अपमानाने शाप दिला मग आली दारिद्र्यता.
आणि जेव्हा महालक्ष्मीची जी महागौरी असतात, हे महागौरी जेव्हा 8 दिवसामधून ते जात असतात, तेव्हा जात असताना त्यांच्या डोळ्यामध्ये खूप जास्तीत जास्त असे अश्रू दाटलेले असतात.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारी शिव तू भक्ता. प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारी तू भक्ता, तारी तू भक्ता.
हे अश्रू खूप भयानक असतात आणि जाता जाता ते आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर धन संपत्ती हे देऊन जात असतात आणि वर्षभरामध्ये ते येत असतात आणि वर्षातून आपल्या माहेरी येण्यासाठी ते ज्या घरामध्ये येतात त्या घरामध्ये ते येईपर्यंत ते घर अतिशय चांगलं सुखी समाधानी ते घर ठेवण्याचं कार्य ते महागौरी ते करत असतात.
ववाळू आरती ववाळू आरती जय जय लक्ष्मी माता. ववाळू आरती ववाळू आरती जय जय लक्ष्मी माता. नेम धर्म धरुणी मनोकामना पूर्ण करील ती अघटित होऊ करीन केळकर गुरुजी रमला. गुणगाता गाता प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारी तू भक्ता.
आणि जे महागौरी असते ते महागौरी जात असताना खूप रडत असते आणि रडण्याचा जो व्हिडिओ आहे, आमच्या गौरी जे आहेत ते अक्षरशः डोळ्यामधून पाणी आणलेले आहेत.
जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता. ववाळू आरती ववाळू आरती जय जय लक्ष्मी माता, जय जय लक्ष्मी माता. प्रसन्न वदने प्रसन्न होनी प्रसन्न होसी तारीशी तू भक्ता.
हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओसुद्धा आपल्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता.
आणि जी लक्ष्मी आहे त्या लक्ष्मीच्या डोळ्यातून अश्रू जे आहेत ते अश्रू कशा प्रकारे ते अश्रू गाळत आहेत हे सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे.
वससे व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी माता, वससे व्यापक तू स्थूल लक्ष्मी माता.
त्यासाठी शेवटपर्यंत नक्की चला तर धन्यवाद.